बघूयात आता कोणता साप आहे, कारण आपल्याला तो साप दिसलेला नाही. तर हा आहे बघा, हुबेहूब मण्यासारखा दिसणारा हा त्याचं वर्णन बघा कसं आहे.
बिनविषारी.
बदामी आकाराचं डोकं आहे, मानेपासून संपूर्ण शरीरभर पांढऱ्या पांढऱ्या रेघा आहेत. त्याची त्वचा बघा कशी दिसते आपल्याला, त्याचा रंग चॉकलेटी आहे. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भवानीनगर गावामध्ये पोचलेलो आहे, कोंडल रोडला. तर एका पाण्याच्या ड्रमामध्ये साप पडलेला त्यांना दिसला होता बघा. तर आपल्याला शिवाजी गडदरे यांनी कॉल केला होता, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर बघूयात आता कोणता साप आहे, कारण आपल्याला तो साप दिसलेला नाही. तर हा आहे बघा, हुबेहूब मण्यासारखा दिसणारा हा बिनविषारी सर्प. बघू शकताय कशा पद्धतीने तो पाण्यात पडलाय. ॲक्च्युली हा साप उभ्या भिंतीवरती चढणारा एकमेव साप आहे, पण आता या ड्रमावर त्याला का चढता आलेला नाही या आता आपल्या लक्षात येणार नाही. कारण बघा की ड्रमात चढणं का उभ्या भिंतीवर चढतोय म्हणजे बघा कशा पद्धतीने तो दिसतोय आपल्याला. तर तो आता अटॅकच्या पोझिशनला आलेला आहे आणि त्याचं डोकं वगैरे सगळं पूर्णपणे पाण्यामध्ये आहे बघा, म्हणजे की पाण्यामध्ये बुडून सुद्धा तो बसू शकतो. आणि अटॅकची पोझिशन कशी आहे बघा. हा साप चावल्यानंतर कुठल्याही प्रकारचा माणसाला धोका होत नाही. तर त्याचं वर्णन बघा कसं आहे. बदामी आकाराचं डोकं आहे, मानेपासून संपूर्ण शरीरभर पांढऱ्या पांढऱ्या रेघा आहेत. त्याची त्वचा बघा कशी दिसते आपल्याला, त्याचा रंग चॉकलेटी आहे. आणि लक्षात घ्या, डोळ्याची बाहुली थोडीशी बाहेरच्या बाजूला आणि काळ्या रंगामध्ये आहे. या सापापासून माणसाला कोणत्याही प्रकारचा धोका होत नाही, त्यामुळे घाबरायचं नाही. आता लोक काही लोक याला मन्या समजून मारतील बघा, परंतु मारू नका, कारण साप आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. पोटाकडचा भाग याचा पांढरा असतो बघा. तर तो अटॅकच्या पोझिशनला येऊन थांबलेला आहे. तर वेळ न वाया घालवता आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. हा साप भारतातील दोन नंबरचा तापट साप आहे, म्हणजे फक्त चावू शकतो, विषारी नाही, त्यामुळं घाबरायचं काही कारण नाही. काय थोडासा तापट असणारा साप आहे.
ए, ए,
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, काही करत नाही तो. नर आहे बघा.
नाही नाही.
हा
ए,
तुम्ही माझ्याकडे दाखवा फक्त, तर काय होईल. तर बघा मित्रांनो, आपण त्याला बरणीमध्ये पॅक कशा पद्धतीने करतोय.
भीती वाटते उद्याच्या आईला.
हा, भीती वाटते, भीती वाटते, भीती वाटायचं म्हणजे कसं आहे, पट्ट बिट्ट बघून नाही का थोडंसं राहतच वर चढतोय का.
हा. अं.
आपण त्याला थोडंसं काळजीपूर्वक पकडण्याचा प्रयत्न करू. ओके, तर बघा मित्रांनो, आपण त्याला सुरक्षित पकडलेला आहे. थोड्याच वेळात त्याला सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला हा कवड्या जाती साप आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे. बघा बघा डोळ्याची बाहुली कशी बाहेरच्या बाजूला आहे, बदामी आकाराचं डोकं आहे आणि संपूर्ण शरीरवरती पांढऱ्या पांढऱ्या रेघ आहेत. अतिशय सुंदर दिसणारा हा साप आहे बघा. हा कवड्या जातीचा बिनविषारी सर्प आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळून जातील. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.